नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या अख्ख्या maharashtraला माहीत आहे की राज्य सरकारमध्ये एक अन्न व नागरी पुरवठा खातं आहे. त्या खात्याचं काम काय, तर ते राज्यभरातल्या गोरगरिबांना अन्न म्हणजे त्यांना जे काय धान्य वगैरे देण्याचं काम करत असतं ते खातं. त्याच्यामुळे गोरगरिबांच्या पोटामध्ये दोन घास जातात. असंच ते शालेय शिक्षण खात्यामध्ये सुद्धा जो शालेय पोषण आहार योजना आहे, तर त्या शालेय योजनेसाठी सुद्धा धान्य पुरवठा करण्याचं काम, मोठं काम आणि महत्त्वाचं काम अन्न व नागरी पुरवठा खातं करत असतं. या खात्याचे मंत्री कोण आहेत, तर chhagan bhujbal आहेत. chhagan bhujbal हे मंत्री कसे आहेत हे काय मी सांगायची गरज नाही. त्यांनी पी डब्ल्यू डीचा कारभार यापूर्वी कसा होता आणि ते शासकीय निवासस्थानामध्ये अडीच एक वर्ष राहून आलेले आहेत. शासकीय निवासस्थान म्हणजे जे मंत्र्यांना मिळतं ते शासकीय निवासस्थान नाही, तर ज्याला आपण तुरुंग म्हणतो तिथे जाऊन आलेले आहेत chhagan bhujbal यापूर्वी. तर त्या छगन भुजबळांच्या खात्यानं या अन्न व नागरी पुरवठा खात्यामध्ये नवीन काय भ्रष्टाचार केलाय, नवीन काय घोटाळा केलेला आहे, काहीतरी माझ्याकडे माहिती आलेली आहे आणि ते माहिती देण्यासाठी माझ्यासोबत आहेत गणपत सेठ. ग तुमचं नाव काय? गण गणपत लाल जैन.
गणपतलाल जैन.
गणपत जैन हे अन्न व नागरी पुरवठा खात्यामध्ये तिथे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत. ते धान्य पुरवठा करण्याचं काम करतात आणि बऱ्याच वर्षांपासून करतात. अनेक मंत्री आले गेले, ते तिथं काम करतात आणि तिथं एक नवीन घोटाळा आलेला आहे, घोटाळा झालेला आहे. ते घोटाळा सांगण्यासाठी ते माझ्याकडे आलेत, रिस्क घेऊन आलेले आहेत. कारण एखादा ठेकेदार ज्यावेळी समोर येतो त्यावेळी त्याला मंत्री वगैरे त्रास देतात, अधिकारी त्रास देतात. तर खरं तर मी पहिल्यांदा गणपतजी, मी तुमचं आभार मानतो, कौतुक करतो की तुम्ही सरकारच्या विरोधात बोलायला तयार झालात. तर मी पहिल्यांदा आभार मानतो आणि मी आशा करतो की अधिकारी मंत्री यांना त्रास देणार नाहीत अशी मी आशा व्यक्त करतो. तर सर, हा जो चिमुरटे चिमुरडे जे आहेत शाळेमध्ये शिकतात त्यांच्या पोटामध्ये अन्न जातं, तिथं chhagan bhujbal यांच्या खात्याने कसा भ्रष्टाचार केलाय ते मला सांगा आता.
ये दो दो हज़ार इक्कीस में टेंडर निकाला था इन्होंने.
अच्छा, दो हज़ार इक्कीस में, उस समय तो भुजबल सर नहीं थे मंत्री थे?
इसके पहले दो भुजबल साहब थे.
अच्छा, उस समय थे पिछले गवर्नमेंट में.
हाँ हाँ
हाँ बराबर, मतलब उद्धव ठाकरे <laughs> गवर्नमेंट में भी वो वही खाते में थे.
हाँ दो हज़ार इक्कीस हाँ दो हज़ार इक्कीस में टेंडर निकाला था.
बराबर, आप बराबर बोल रहे, और अभी भी वही खाता है उनके पास. हम्म हाँ
तो इसके पहले वही टेंडर ई एफ रीजन वाला उनसाठ रुपये पचास पैसे में काम कर रहा था, Fifty nine point five zero पर क्विंटल.
हम्म कितना? इकसठ रुपए साठ पैसे ऐसे लोग टेंडर देते थे धान्य.
ते तेईस लोग वही लोग काम कर रहा था.
हाँ, जो ठेकेदार उतने पैसे में धान्य देते थे, गवर्नमेंट को धान्य देते थे.
हाँ, जो काम कर रहा था, हाँ काम कर रहे थे, काम कर रहे थे, मगर अचानक इन्होंने एक सौ दस रुपये में टेंडर इनको पास किया, एक सौ दस रुपये क्विंटल,
हाँ, अच्छा, मतलब उनसठ पैसे में कितना एक किलो मिलता था धान्य.
फिर उनसाठ रुपये पचास पैसा, यानी एक क्विंटल में एफ सी से माल उठा के
हाँ, क्या करते थे उसमें, कौन सा काम? हाँ, हाँ,
दुकानों में, राशन दुकानों में डिलीवरी करने का, मुंबई में, मुंबई थाना, मुंबई थाना, हाँ अच्छा,
डिलीवरी किधर? मुंबई में, मुंबई थाना, खाली मुंबई या मुंबई थाना, मुंबई और थाना जिले में अगर एफ सी आई से माल उठाने का गाड़ी में और वो पहुंचने पहुंचाने का दुकान में, रेशनिंग दुकान में, तो उसके लिए उनको एक क्विंटल के लिए उन पैसा मिलता था, तो इन्होंने बढ़ाया.
हाँ, और राशन दुकान, राशन, हाँ हाँ, उनसाठ रुपये पचास पैसा मिलता था. इन्होंने ए, अपने ये कलेक्टर के पास था पहले ठेका, तो कलेक्टर से सभी छत्तीस सैंतीस जिलों से ये लोग इधर मंत्रालय में लेके आ गए पूरा टेंडर.
हाँ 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 मार अच्छा, मतलब जो पावर कलेक्टर को थी वो उन्होंने कलेक्टर से निकाल लिया, भुजबल साहब ने अपने हाथ में ले ली.
हाँ, निकाल के मंत्रालय में लेके आए, अपने हाथ में लिया और उधर उन्होंने टेंडर निकाला.
अच्छा,
उधर इन्होंने दो हज़ार इक्कीस में तो उन्होंने उसमें गठबंधन कर दिया कि भाई जो संस्था है वो ही काम कर सकती है, दूसरी संस्था इन्वॉल्व नहीं हो सकती है.
ये कभी दो हज़ार इक्कीस में. अच्छा, हाँ, मतलब वही संस्था, मतलब
जो पहले ठेकेदार थे जो उनसठ रुपए में काम कर रहे, वो ही, हाँ, वही सैंतीस जिलों का नया नहीं इन्वॉल्व हो सकता है, ऐसा उन्होंने टर्म्स कंडीशन निकाला था
हाँ, काम करते थे, काम कर सकते. अच्छा, मतलब नया नहीं कोई ठेकेदार, पर ठेकेदार मतलब वो वहां से काम उठाने का एफ सी आई से गोडाउन से और दुकानें में बेचने का, और एफ सी आई के गोडाउन ऑल maharashtra में अलग अलग जगह पे.
दुकानों में देने का, जो आल हाँ, अलग अलग जिलों उसमें ऑलरेडी ये लोग सत्रह से बीस तक उन्होंने उनसठ में काम किया, उनसठ रुपये में काम किया.
ओके, हम्म, काम किया, हम्म,
उन्होंने गठबंधन करके उसको एक सौ दस रुपये में टेंडर उन्हीं लोग को दिया, जो हाँ दुना करके उन्हीं लोग को टेंडर दिया.
हाँ, मतलब करीबन दुगना कर दिया. मतलब उनसठ, समझो महंगाई बढ़ गई, ये हो गया, तो आप समझ सकते हैं कि साठ रुपए का उनसठ रुपए का सत्तर रुपए कर दिया, ये समझ सकते हैं.
हाँ, दस रुपये कर दिया.
इन्होंने एक सौ दस रुपए दुगना कर दिया.
हाँ, और ऑलरेडी वो ही काम शिक्षण विभाग में आज भी सैंतीस रुपये में चल रहा है, वही काम
हाँ, अच्छा, मतलब वही काम एफ सी आई से स्कूल विभाग में लेके जाने के लिए छत्तीस रुपए थर्टी सिक्स पैसा एक क्विंटल को दिया जाता है, थर्टी सदतीस रुपए, थर्टी सेवन थर्टी सेवन रुपए में, और इन्होंने वो एक सौ ये हाँ एक रुपये दस पैसा कर दिया.
पहुंचाने का काम thirty seven thirty seven thirty seven यानी सैंतीस रुपये क्विंटल आज भी चल रहा है वो काम. हाँ, एक रुपये दस रुपये डायरेक्ट कर दिया इन्होंने, खाली नाम मात्र ऑनलाइन टेंडर निकाला इन्होंने, गठबंधन था अंदर में, दूसरा कोई इन्वॉल्व नहीं हो सकता है.
हाँ, अच्छा
वो वो टेंडर वो टेंडर वो टेंडर में मैंने सिक्सटी सेवन का भाव भरा था, सिक्सटी सेवन का भाव मैंने भाव भरा था, मगर इन्होंने
अच्छा, मतलब ये जो कितने जन ऐसे करते ठेकेदार, कितना? सिक्सटी सेवन आपने नहीं दिया आपको.
बाहर निकाल दिया. हम लोग बीस साल से काम कर रहे थे,
हाँ, ओके,
बीस साल से ट्रांसपोर्टिंग का काम कर रहे थे, मगर हम लोग को ऐसी टर्म्स कंडीशन के हिसाब से बाहर निकाल दिया.
अच्छा, कौन सा टर्म्स कंडीशन है?
यही टर्म्स कंडीशन के इतना काम होना चाहिए, इतना काम किया होना चाहिए, इतना काम वो होना चाहिए, टर्म्स कंडीशन डाला था इन्होंने, मगर उतना काम हमने किया नहीं.
हम्म हम्म
हमने गवर्नमेंट का काम किया है, हमारे पास सर्टिफिकेट है, सब कुछ है, हमने गवर्नमेंट का काम किया, मगर वो टर्म्स कंडीशन में हम लोग बैठ नहीं पाए.
हम्म अच्छा अच्छा अच्छा, मतलब टर्म्स कंडीशन ऐसा मिल रहा है बनाया कि उनके जो लोग चाहिए वही आ सकते हैं, दूसरा नहीं कोई आ सकता.
वैसा ही बना है ये लोग, ऐसे ही, हाँ हाँ, वही लोग आ सकते, दूसरा नहीं. जो पहले पहले काम किया वही लोग बैठते हैं अंदर में, दूसरा नया आदमी नहीं बैठ सकता उसमें, ऐसा टर्म्स कंडीशन.
अच्छा अच्छा अच्छा,
अच्छा, उसके बाद में मैंने आकाश ग्राहक का कंप्लेन किया था.
अच्छा, आकाश नाम का एक ठेकेदार है.
तीन आकाश आकाश ग्राहक सहकारी संस्था को एफ रीजन का टेंडर दिया गया, थाना थाना जिला का
अच्छा, वो अ, मतलब ठेकेदार है एक आकाश आकाश गृह स- आकाश संस्था, ये एक ठेकेदार है.
ठेकेदार, गृह सहकारी संस्था, हाँ, उसको टेंडर दिया गया था.
ओके. हाँ
तो हमने ऑलरेडी ईमेल से, तीन ईमेल से उनको कंप्लेन किया था कि भाई इस इसने बायलॉज पेपर जो उसका एरिया टी विभाग है, मगर उसने हाथ से का, काटा फांसी करके मुंबई थाना जिला ऐसा बायलॉज कॉपी लिखा.
हाँ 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 हाँ, मतलब थाना लिखा है.
हाँ,
अच्छा, मतलब जो इसका जो डॉक्यूमेंट्स है तो उसने उसका एरिया गवर्नमेंट के डॉक्यूमेंट्स में उसने खोड़ा खड़ा किया है.
खोड़ा खाड़ी करके, हाँ, खोड़ा खाड़ी करके उसने पुटअप किया इन लोगों को.
अच्छा, हाँ, अच्छा,
और मैं मैंने इनको तीन मेल भी किया भाई इसने ऐसा ऐसा काम किया, ऑडिट रिपोर्ट में भी हाँ फोर्जरी किया उसने, और ऑडिट रिपोर्ट में भी इसने गड़बड़ किया था.
ये फोर्जरी किया है. हाँ हाँ,
एक ऑडिट रिपोर्ट में संपूर्ण maharashtra लिखता है, एक ऑडिट रिपोर्ट में ओनली फॉर टी विभाग लिखता है.
अगला म- आ, इसका मतलब कि गवर्नमेंट के डॉक्यूमेंट के अनुसार जिसको जिस एरिया में काम करने का अनुमति नहीं है, उसने वो गवर्नमेंट के डॉक्यूमेंट्स में काट के अपना नाम डाला है, डाला, हाँ, दे दिया.
हाँ हाँ, मुंबई और थाना विभाग डाला और थाने का टेंडर उसको दे दिया गया.
अच्छा अच्छा, मतलब थाना में वो ले ही नहीं सकता, फिर भी उसने उसको दिया गया है.
हमारी कोई कंप्लेन की सुनवाई नहीं हुई उधर. हाँ, आ, ओ,
मतलब chhagan bhujbal के डिपार्टमेंट ने उसको टेंडर दिया और आप लिख रहे हैं उनको कि इसने फोर्जरी किया है.
दे दिया. हम तीन मेल किया मैंने, तीन मेल किया मैंने ये इनके डिपार्टमेंट को, नौ आठ दो हज़ार इक्कीस को, दस आठ दो हज़ार इक्कीस को, चौबीस आठ दो हज़ार इक्कीस को तीन मेल किया मैंने कि भाई ऐसा इसने इसने फ्रॉड किया, पेपर इसने गलत डाला है करके, ये ऑलरेडी मैंने मेल डाला है, तो भी उसकी कोई कार्रवाई नहीं हुई.
अच्छा, किन किसको? हाँ, अच्छा, हाँ हाँ, अच्छा, किसको डाला मेल आपने?
ये इनके डिपार्टमेंट में जो डिपार्टमेंट देख रहे थे, कमेटी देख रही थी, कमेटी को डाला था, जो इन्होंने कमेटी बनाया था, उन्होंने कोई एक्शन नहीं लिया.
अच्छा, हाँ हाँ, तो उन्होंने कुछ एक्शन नहीं लिया. हाँ
उसके बाद में हम लोग मिले थे तुंगार साहब से, उप सचिव से, तुंगार साहब थे वो टाइम, तो उनसे मिले थे कि भाई ऐसा ऐसा वो आपने टेंडर दिया इनको और हमने मेल भी डाला, उसका कोई सुनवाई नहीं हुआ, ऐसा कुछ नहीं हुआ.
हाँ, तुंगार, हाँ, हम्म हम्म
तो बोलते आप एफ आर करके आओ.
हम्म हम्म
अभी हम एफ आर कैसे कर सकते हैं? डिपार्टमेंट वाला एफ आर करेगा, हम कैसे डिपार्ट एफ आर करेंगे?
हम्म, हाँ, अच्छा,
हम लोग डिपार्टमेंट को बता रहे हैं कि ये गलत काम किया, तो भी उसको जानबूझ के टेंडर दिया.
हम्म हम्म, अच्छा,
अभी इससे हमको मालूम पड़ा है इसमें गठबंधन हुआ है, गठबंधन होके कुछ हमको इसमें वो बू आ रही है.
गठ, हम्म हम्म, अच्छा, किसमें गठबंधन हुआ है.
हाँ, गठबंधन हुआ.
अच्छा, ये अब अपन बात कर रही थी कि वो उनसठ रुपए से ठेका ले लिया एक रुपये दस पैसे, तो दिखने में एक तो एक रुपए का दिखता है, लेकिन ये एक एक रुपए से जो सौ परसेंट बढ़ा है, तो इस वजह से कितना करोड़ का
हम्म, हाँ, सौ टक्का बढ़ाया, सौ टक्का बढ़ा दिया, सौ परसेंट बढ़ा के दिया इनको टेंडर. कम से कम कम से कम बहुत बड़ा corruption हुआ इसमें, बहुत बड़ा,
corruption हुआ होगा, अंदाज लगाओ. कित हाँ, कितना अंदाज है करीबन?
कम से कम नहीं तो पचास एक करोड़ का इसमें हुआ है corruption.
हाँ, अच्छा अच्छा, मतलब ये जो ट्रैवलिंग का अ, जो खर्चा है वो बढ़ाने की वजह से अ, बहुत बड़ा corruption हुआ होगा.
हाँ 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 हाँ, अच्छा,
अभी ये जो आकाश का जो बोल रहे हैं वो टेंडर कितने का था उसको मिला वो?
उसने पहले इसके पहले तीन साल उनसाठ रुपए में काम किया है और अच्छे से किया, उनसाठ रुपए में अच्छे से काम किया, मगर उसको अचानक ये लोग एक रुपये दस पैसा दे दिया.
हाँ, हाँ,
और वही आकाश वाले ने शिक्षण विभाग में सैंतीस रुपए में काम किया है, थर्टी सेवन में काम किया और आज भी छत्तीस रुपए में काम कर रहे हैं आदमी, आज भी कर रहे, आज भी
थर्टी सेवन में किया कर रहा है वो. अच्छा, और वही काम के लिए chhagan bhujbal से वो एक रुपया दस ले रहा है.
ए, एक रुपये दस पैसा ले रहे. हाँ
अच्छा, ये है मेहरबानी chhagan bhujbal की.
हाँ. और ये ये आज वो अपने शिक्षण विभाग में अपने गुप्ता, क्या नाम,
हम्म हम्म ठीक है, जो भी होगा. हाँ हाँ,
हाँ, वो उसको छत्तीस रुपए में टेंडर, आज भी वो हंसी खुशी से काम कर रहा है छत्तीस रुपए में.
अच्छा, ओके. हम्म
और तो अच्छा, ये आकाश गृह सहकारी संस्था ने सब पेपर होने के बाद में भी उसको हमने कितना भी कंप्लेंट डाला, क्या किया, आज भी उनकी जो कक्ष अधिकारी है, कक्ष अधिकारी ने नो, ये लेटर निकाला था कि भाई,
हम्म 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 अच्छा, हाँ, आपने दिखाया था कि उसका एक्शन लेने के लिए मतलब
हाँ, ये आठ तारीख को, आठ जनवरी दो हजार चौबीस को कक्ष अधिकारी ने निकाला था, आपण फ फ परिमंडलाच्या निविदेमध्ये मुंबई ठाणे जिल्हा असे कार्यक्षेत्र नमूद केलेले आहे, परंतु प्रत्यक्षात उपनिबंधक सहकारी संस्था टी विभाग मुंबई यांनी सदर संस्थेचे कार्यक्षेत्र हे टी विभाग असल्याचे कळविले आहे.
सॉरी,
यावरून आपण फ
एक मिनिट. हां, मी महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांना दाखवू इच्छितो की सरकारने याची गंभीर दखल घेतली होती. सरकारने गंभीर दखल घेतली होती. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक विभाग यांच्या अंजली पाटील नावाच्या कक्ष अधिकारी आहेत, तर सरकारने दखल घेऊन त्या आकाश ग्राहक संस्थेला नोटीस बजावलेली होती की बाबा तुम्ही म्हणजे हे तर खोटी माहिती दिलेली, म्हणजे जे मगाशी आपण बोललो की ते खाडाखोड केलेली आहे, तर फ निविद आपण फ परिमंडळाच्या निविदेमध्ये मुंबई ठाणे जिल्हा असे कार्यक्षेत्र नमूद केलेले आहे, परंतु प्रत्यक्षात उपनिबंधक सहकारी संस्था टी विभाग मुंबई यांनी सादर केलेले संस्थेचे कार्यक्षेत्र टी विभाग असल्याचे कळवले आहे. म्हणजे ह्या आकाश संस्थेचं कार्यक्षेत्र हे टी विभाग आहे, परंतु तुम्ही फ विभागामध्ये म्हणजे त्या निविदा प्रक्रियेत तुम्ही सामील झालात आणि कागदपत्र म्हणजे बघितल्यानंतर असं लक्षात येतं की तुम्ही खोटी माहिती दिली. असं या हे सरकारने आकाश ग्राहक संस्थेला कधी आठ जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे साधारण सात आठ महिन्यापूर्वी ही नोटीस बजावलेली आहे. पण गंमत बघा, ही ही खरी गंमत आहे, सरकारी कारभार कसा चालतो. हे पत्र दिल्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं की ह्या आकाश ग्राहक संस्थेवर कारवाई व्हायला पाहिजे होती. खरं तर त्याला उचलून तुरुंगात टाकलं पाहिजे पाहिजे कारण सरकारी कागदपत्रांमध्ये त्याने खाडाफोड केली, त्याला उचलून ता तुरुंगात टाकायला पाहिजे, पण तसं झालेलं नाही. तो अजूनही हा आकाश ग्राहक सहकारी संस्था अजूनही काम करते. का काम करते? तर छगन भुजबळांचाच त्यांना वरदहस्त आहे. ये आगे के बाद ये बताएंगे, अभी बता दो वो ये मैंने समझाया लोगों को.
अच्छा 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 दूसरा है शिक्षण विभाग में.
हम्म हाँ.
शिक्षण विभाग में इसको टेंडर मिला था,
हम्म हाँ हाँ
उसको टेंडर मिला था अक्टूबर दो हज़ार बीस से दिसंबर दो हज़ार बीस, ये तीन महीने के अंदर में उसको इकतीस सौ तिहत्तर मीट्रिक टन का अलॉटमेंट दिया था.
हम्म हम्म अच्छा, किसको? आकाश को ही.
आकाश ग्राहक सहकारी को अक्टूबर दो हज़ार बीस से दिसंबर दो हज़ार बीस इकतीस सौ तिहत्तर मीट्रिक टन का उसको यानी अलॉटमेंट दिया था.
हम्म हम्म हाँ हाँ. हम्म हाँ. हाँ.
और जनवरी में अचानक नया टेंडर सीरीज कार्गो को आ गया.
हाँ. हम्म अच्छा, ओके.
इसका इसका टेंडर कैंसिल होकर सीरीज कार्गो को आ गया.
अच्छा.
अभी इसने जो इकतीस सौ तिहत्तर मीट्रिक टन माल उठा के गोडाउन में डंपिंग किया था, तो देखा जाए तो सीरीज कार्गो को देना चाहिए था, उसका नया टेंडर आया था.
हाँ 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 बराबर.
मगर इसको फरवरी महीने में उप सेक्रेटरी उप सेक्रेटरी ने अलॉटमेंट दिया इसको कि माल आप संस्था में डालो, मगर उसने छह सौ पंद्रह चलन के द्वारा छह सौ पंद्रह चलन के द्वारा उसने संस्था में डिलीवरी किया था टोटल छह सौ उनसठ मीट्रिक टन, और बाकी का माल उसने बनावट बनावट चलन बना के शिक्षण विभाग को दे दिया.
हम्म हाँ. हाँ हाँ. हम्म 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 अच्छा, मतलब अ, ये छः हजार मेट्रिक टन, ये छः हजार एक सौ त्र्याहत्तर मेट्रिक टन मेट्रिक टन प्रे प्रेक्षकांनो ऐका, एवढं टेंडर तीन महिन्यासाठी ऑक्टोबर दोन हजार वीस ते डिसेंबर दोन हजार वीस या तीन महिन्यासाठी जबाब हा ठीक हां तीन हजार एकशे त्र्याहत्तर वही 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 तीन हजार एकशे त्र्याहत्तर मेट्रिक टन इतका तांदूळ शाळांना वाटप करण्यासाठी या आकाश जी संस्था आहे त्यांना जबाबदारी दिली होती.
इकतीस सौ तिहत्तर इकतीस सौ तिहत्तर
प्रत्यक्षात त्याने तेवढं वितरितच केलं नव्हतं आणि त्याच वेळी दुसऱ्या नंतर दुसऱ्या कंपनीला टेंडर दिलं गेलं. तर यांनी जे उरलेलं हे जे ती तीन हजार एक सौ तिहत्तर जो मेट्रिक टन है उसमें उसने ओरिजिनल कितना कितना बोले आप?
छह सौ पंद्रह चलन के द्वारा छह सौ उनसठ मेट्रिक टन,
हाँ छे सौ उनसठ. हाँ, तो तर तीन हजार एकशे त्र्याहत्तर मेट्रिक टन पैकी फक्त तीनशे एकोणसाठ मेट्रिक टन, हा वही वही मराठी में एकोणसाठ बोलतात, छे सौ एकोणसाठ मेट्रिक टन एवढंच धा धान्य म्हणजे तांदूळ हे त्याने शाळांना पोचवलेलं होतं.
नहीं छह सौ उनसठ,
बाकीचं जवळजवळ अडीच हजार मेट्रिक टन तांदूळ गायब झालेलं आहे. त्याने खोट्या पावत्या बनवलेल्या आहेत असं हे सांगतायत.
हाँ
खोटा झूठा चलन बनाया और वो स्कूल में पहुंचा ही नहीं है.
उसके ऊपर भी कोई कार्रवाई कार्यवाही नहीं, कार्यवाही हुई नहीं. इन्होंने कंप्लेंट किया है. ये कैलाश लोकरे एडवोकेट हाईकोर्ट के हैं, उनके लेटर हेड पे आ, हाँ, गवर्नमेंट का लेटर भी है, मतलब हम्म
और और उनका लेटर भी है, उनका लेटर भी है, हाँ उनका लेटर भी है भाई, ये चलन पंच्याण्णव पर्सेंट चलनावर शाळेचा शिक्का नसल्याचे निदर्शनास आले.
निदर्शन आले. ये देखिए, म्हणजे मुंबई महापालिका, मुंबई महापालिकेचं पत्र आहे. मी आमचे कॅमेरामन यांना विनंती करतो की हे प्रेक्षकांना जरा दाखवा. तर हे जे पत्र मुंबई महापालिकेचं पत्र आहे आणि मुंबई महापालिका याच्यामध्ये सरळ सरळ म्हणते, काय म्हणते की पंच्याण्णव टक्के चलनावर शाळेचा शिक्का नाही. म्हणजे चलन ते धान्य घेऊन गेल्यानंतर, धान्य पोचवल्यानंतर त्या शाळेचा शिक्का मारला जातो, बाबा आम्हाला धान्य मिळालं. तर पंच्याण्णव टक्के चलनावर धान्याचा शिक्का नाही. का नाही? तर ते धान्यच पोचलेलं नाही ना शाळेत, तर तिथं शिक्का येणार कुठून? तर ह्या बृहन मुंबई महानगरपालिकेतला हा घोटाळा आहे. दोन हजार बावीस मध्ये हा पत्र दोन हजार बावीस मधलं आहे, म्हणजे त्याच्या अगोदर हा घोटाळा झालेला आहे.
दोन हजार वीसचा घोटाळा है.
दोन हजार वीसचा घोटाळा आहे, महापालिकेच्या लक्षात आलेला आहे. तो दोन हजार बावीसला त्याला नोटीस बजावलेली आहे.
नहीं, हम लोग आर टी आई डाल डाल के थक गए, तब ये लेटर निकाला है उन्होंने.
तब मिला. अच्छा, मतलब वो जो ठेकेदार जो करते हैं गैर इस्तेमाल, उनको भी गवर्नमेंट,
हाँ, तब ये लेटर निकाला है ये लोग ने. वो मैटर दबा के रखा था, मैटर दबा के रखा था. हम आर टी आई डाल डाल के परेशान किया तो ये लोग ने इनको नोटिस दिया आकाश वाले को कि भाई ऐसा ऐसा है, आप उसका खुलासा करो.
हाँ, तो इसके आगे का कुछ कार्रवाई हुई होगी ना?
कुछ कार्रवाई आज तक नहीं हुई है, नहीं आज तक किसी की प्रोत्साहन दे रहे, प्रोत्साहन दे रहे उसको, हाँ काम दे रहे, रेट भी बढ़ा के दिया है.
कुछ भी नहीं. उल्टा उसको भुजबल ने और काम दिया, मतलब उसको काम दे रहे, दर भी, रेट भी बढ़ा के दिया है. वो महापालिका में काम कर रहे कुछ तीस रुपए में, मुंबई में छत्तीस थर्टी सिक्स रुपए से कर रहा है, और वही सेम काम वो एक से दस रुपए में कर रहा है.
महापालिका में, महापालिका में आज दूसरा दूसरा कर रहा है वो छत्तीस रुपए क्विंटल है. हाँ, ये एक सौ दस रुपए में कर रहा है. हाँ,
वो भी कर रहा है कागज पे फोर्जरी, गवर्नमेंट के कागज में फोर्जरी किया है, और उस जिस एरिया में नहीं आता उस एरिया का नाम उसने गवर्नमेंट के कागज में डाल दिया, बराबर.
हम्म हम्म हम्म
और भुजबल उसके ऊपर मेहरबान है. गवर्नमेंट के ऑफिसर ने लेटर निकाला है कि इसने कागज में झूठी इंफॉर्मेशन दी है, ऐसे गवर्नमेंट का लेटर बोल रहा है.
अभी
को, कौन से गवर्नमेंट का? Chhagan Bhujbal चे जे खातं आहे, छगन भुजबळ यांचं जे खातं आहे, त्यांच्याच खात्यामधनं पत्र नोटीस बजावलेली आहे त्या आकाश ग्राहक संस्थेला की तुम्ही खोटी माहिती दिली. आठ महिन्यापूर्वी दिलेलं आहे ते पत्र, तरी सुद्धा त्याला
सेक्रेटरी सेक्रेटरी ने भुजबल साहब को ये लेटर लिख के दे दिया है कि भाई याच्यावर कार्रवाई करा. इक्कीस दो दो हज़ार चौबीस को ये क्रमांक का लेटर दिया है, उनके टेबल पे भी है लेटर, मगर आज भी कार्रवाई नहीं हो रहा है भुजबल साहब के पास.
हाँ हाँ किसके, हाँ, तो मतलब ये जो अन्न, हे जे अन्न नागरी पुरवठा खातं आहे यांच्या सचिवांनी त्या कार्यवाहीची जी काय फाईल आहे ती भुजबळांकडे गेलेली आहे, पण ती फाईल तशीच पडून आहे, बरोबर? ऐसा ही कहना है ना आपको?
हम्म हाँ हाँ,
छगन भुजबळांकडे ती फाईल पडून आहे.
काय फाईल आहे तर बाबा ह्या आकाश ग्राहक संस्था आहे, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही कारवाई भुजबळ साहेब करत नाहीत. आता ही कारवाई का करत नाहीत तर प्रेक्षकांना सांगायची काही गरज नाही, तुम्ही ओळखून जाऊ शकता. एकोणसाठ जे महापालिकेमध्ये जे काम छत्तीस रुपयात होतं ते इकडं आण महापालिकांच्या म्हणजे धान्य महा मुंबई महानगरपालिकेमध्ये धान्य पुरवठा करण्यासाठी जे छत्तीस रुपयांमध्ये काम होत होतं तेच काम सरकारकडे एकोणसाठ रुपयामध्ये होत होतं, ते आता एकशे दहा रुपये एक रुपया दहा पैशावर नेलेलं आहे. म्हणजे की भुजबळ साहेब ह्या आकाश ग्राहक संस्था, महाराष्ट्रात आणखी अशा संस्था असतील, फक्त अपने को ये मुंबई का पता चला है, maharashtra में और भी हो सकती है, जो गठबंधन ये जो बोल रहे हैं और भी संस्था हो सकती है कि इनके ऊपर इतना chhagan bhujbal क्यों मेहरबान है. chhagan bhujbal एवढे का मेहरबान आहेत? एवढे दर तुम्ही भुजबळ साहेब का वाढवून दिले? तुमच्या इथून जे धान्य जातं तुमच्या खात्यातून ते गोरगरिबांच्या मुखामध्ये जातं आणि तिथं तुम्ही एका ठेकेदाराला तुम्ही एवढे एका किंवा अनेक ठेकेदारांना तुम्ही मुद्दाम दर वाढवता, काही गरज नसताना तुम्ही दर वाढवता. पाच दहा रु पा एक थोडाफार फरक पडला असता आपण समजू शकलो असतो. तुम्ही प्र हां शंभर टक्के तुम्ही वाढवून टाकले.
शंभर टक्का.
त्या शंभर टक्केतून किती मोठी किती करोडोंची उलाढाल वर्षाला होत असेल. म्हणजे एवढे पैसे एवढे छोटेसे जरी दिसत असले तरी ते वाढवल्यामुळे किती अगदी शंभर दोनशे पाचशे कोटी होत असेल. ते सगळे आकडेवारी काढायला पाहिजे. भुजबळ साहेब तुम्हीच जाहीर करा की ह्या अगोदर जे एकोणसाठ रुपयानुसार जे एकोणसाठ पैसे ना एकोणसाठ पैसे के अनुसार तुम्ही जे जे हे जे ट्रान्सपोर्टवर किती खर्च होता खर्च होत होता आणि आता एक रुपया दहा पैसे झाल्यामुळे किती खर्च होता, तुम्हीच आम्हाला आकडेवारी जाहीर करून सांगा, महाराष्ट्राला जाहीर करून सांगा.
हम्म.
म्हणजे ह्या आकडेवारीतनं लक्षात येईल की हा किती कोटीचा भ्रष्टाचार आहे. म्हणजे भुजबळ साहेब हा जो झालेला भ्रष्टाचार आहे, जो घोटाळा आहे तो म्हणजे कितीच आहे, दहा कोटीचा आहे, पन्नास कोटीचा आहे, पाचशे कोटीचा आहे, एक हजार कोटीचा आहे. तो घोटाळा तुम्ही आकडेवारी सांगा म्हणजे महाराष्ट्राला तो घोटाळा माहीत होईल. तुम्ही कसे आहात हे महाराष्ट्राला ऑलरेडी माहीत आहे. तुम्ही ओबीसीचे नेते म्हणता, अहो हे धान्य सुद्धा ओबीसीच्या अठरा पगड जातीच्या लोकांच्याच गोरगरिबांच्या तोंडात जातं ना. तुम्ही एका बाजूला ओबीसीची चळवळ उभी करता, ओबीसीचे तारणहार म्हणून घेता आणि दुसऱ्या बाजूला गोरगरिबांच्या पोटात जिथं अन्न जातंय तिथं तुम्ही असा भ्रष्टाचार करता. हे अत्यंत चुकीचं आहे. हा भ्रष्टाचार योग्य नाही. महाराष्ट्राने याची दखल घेतली पाहिजे. आता हे जर मनोज जरांगेंना जर माहीत झालं तर तेही बोलतील तुमच्यावर. अगोदरच तुमच्यावर तुमच्या दोघांचं एकमेकावर फार प्रेम आहे, पण तुम्ही जर ओबीसीचे तारण तारणहार म्हणता तर या खात्यामध्ये तुम्ही हा केलेला भ्रष्टाचार, छोटासा भ्रष्टाचार आमच्या निदर्शनास आला आहे. तेही हे ठेकेदार जे आहेत ते तुमच्या विरोधात उभे राहिले म्हणून असे अनेक जण असतील की जे तुमच्या विरोधात बोलायला तयार होणार नाहीत. तर गणपत सेठ जी, मैं आपका आभार मानता हूँ. आपकी वजह से भ्रष्टाचार आगे आ, आगे आ रहा है. हम पब्लिश करेंगे और भी इसमें कुछ भी होगा तो हम आप जरूर बताएंगे. और मी प्रेक्षकांना सांगतो की पूरे डॉक्यूमेंट्स के साथ हमने ये भ्रष्टाचार निकाला है. अभी ये टीवी पे पूरा दिखा नहीं सकता है सकते, लेकिन ये सब दे गवर्नमेंट की लेटर्स है. हमारे कैमरामैन को भी मैं बता सकता हूँ की ये आप थोड़ा सा अ, दिखा दो, दाखवा जरा महाराष्ट्रातल्या लोकांना की हे सगळे गव्हर्नमेंटची पत्र आहेत. पूरे गव्हर्नमेंट के डॉक्यूमेंट्स का स्टडी किया है और इसमें ये जो भ्रष्टाचार गोरगरिबांच्या तोंडात जा अन्न जातं त्याच्यात तुम्ही कसा भ्रष्टाचार केलेला आहे. शाळेच्या मुलांमध्ये सुद्धा अन्नाचा हे अन्न अं, पोचवलं जातं, तिथला रेट वेगळा आहे, इकडचा रेट वेगळा आहे. तर तुम्ही अन्नामध्ये विष कालवण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेने याची दखल घ्यावी आणि छगन भुजबळांना सुचली तर सुबुद्धी सुच सुचेल आणि पहिले या आकाश स- ग्राहक संस्थेवर त्यांनी कारवाई करावी, दर मूळचे आणावेत अशी मी विनंती करतो, अशी आशा करतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.